लागलेलं माझ्या, लागला नाही म्हणजे चिखलात पडलो थोडा मोबाईल बनवताना. काय करणार, यूट्यूबवरती स्ट्रगलिंगच आहे. तर एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ एवढी व्हायरल करा की बाबानू म्हणजे मी जे मेहनत करत आहे त्याचा मला फल भेटलाच पाहिजे. मित्रांनो, मी जॉब बीब सगळं सोडून आलो, तर नक्की तुम्ही मला म्हणजे सपोर्ट करून ही व्हिडिओ एवढी व्हायरल करा की ऑलमोस्ट 3000 वॉचिंग टाइम होऊन सुपर thanks तरी येईल, जेणेकरून तुम्ही मला पैसे पाठवून माझा उदरनिर्वाह होईल. तर चला, मजाक नाही. आणि हे बघा, हे पडलो असं एवढा मी घसमटलो, घसमटत असं गेलो, जवळजवळ 1-2 मीटरवरती गेलो, तर लागलं नाही पण घसमटलो. ते घरी जाऊन समजेल आता. पण पडल्या पडल्या लागलेलं आपल्याला जाणवत नाही, तर घरी गेल्यावर.
समोरून पडली.
Hi everyone, welcome to my new video आणि stay continue in this video. तर भावानो, आज मी जात आहे ते म्हणजे खाडीमध्ये आलेलो आहे आणि कंडल लावण्यासाठी आलेलो आहे. आणि आज चुडीला सुद्धा म्हणजे आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि ह्या अशा टायमामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर मित्र कोण तुम्हाला दाखवतो, हे बघा, 1 2 3 4 आणि मी स्वतः 5. ठीक आहे. तर आपला भाव आहे केशव आणि आपले मित्र आहेत रेग्युलर. ठीक आहे, तर यांच्यासोबत जात आहे आता मी.
चप्पल तुटली त्याची सांग कशी.
तर इकडं सुरुवात नाही झाली तरी त्याची चप्पल तुटलेली आहे मित्रांनो. तर बघूया, तर भावांनो खूप मजा येणार आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आमची सुरुवातच अशी झालेली आहे, एवढ्या पाण्यामधून अजून आम्हाला तो डोंगर दिसतोय, तिकडे जायचा. थांबा, तुम्हाला डोंगर दाखवतो. हा मित्रांनो, डोंगर दिसतोय ना, त्या तिकडे आम्हाला जायचं आहे खाडीमध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे आमचा हा आजचा, अरे बापरे, तर आजचा प्रकारे आमचा आजचा जो काय आहे कार्यक्रम तो आयोजित आम्ही केलेला आहे अशा प्रकारे, म्हणजे एकदम अचानक मध्ये भयानक केलेला आहे सगळा. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा. तर चला भावा, तर भावानो आता सनसेट होत आहे, तर गावचा सनसेट एक नंबर असा व्ह्यू, बापरे डेंजरस एकदम. And I captured the तर भावानो तुम्ही बोलाल हे पाठीवरती काय, तर बॅग बिग सगळं घेऊन आहे. गावातून एवढी बॅग बिग घेऊन आले, कारण मी पहिल्या लाजायचो, लाज वाटायची मला, पण आता म्हणजे पहिले बोलायला पण लाज वाटायची, आता कसं म्हणजे प्रो तर नाही झालं, पण काही गोष्टींमध्ये प्रो झालं. आता यूट्यूबची सवय झाली माणसांना, म्हणजे फेस करायची पण सवय झाली, कॅमेरा फेस करायची सवय झाली. ठीक आहे, तर फुल डॅशिंग भावाला पवानी वन नाही, तर त्याची सगळी जिम्मेदारी आपल्या केशव भावाने घेतलेली आहे. चला भेटू डायरेक्ट स्पॉटवरती पोचल्यानंतर. तर एक नंबर असा व्ह्यू तुम्ही पाठीमागं बघू शकता. माझ्या पाठीमागं एकदम असा सनसेट आहे आणि पुढे तुम्हाला दाखवतो, ती बघा ती बोट दिसते. तर हीच खरी मजा आहे कोकणातली. कोकण म्हणजे जीवन बोलतात ते काही उगाच नाही बोलत. तर तुम्हाला ती पाठची बोट भावानो एक नंबर अशी बोट आहे. आणि इकडं तुमची व्ह्यू बघू शकता. आपले मित्र दोन येत आहेत, दोन मित्र तिकडे आहेत आणि मी इकडं थोडा चूल चूल मचवत आहे इकडं. आणि ही एक बोट आहे, ती मला वाटतं डॅमेज झालेली आहे. ठीक आहे, आणि ही एक बोट आहे, त्याच्यामध्ये पाणी गेलेलं आहे, म्हणजे ती पण युजेबल नाही आहे, काय माहीत नाही, पण बोट आहे. तर एकदम म्हणजे अशी फिलिंग येते, बीचवरची फिलिंग येते इकडं मस्त पण. तर सनसेट झालेला आहे कडक असा. तर भावना अशा प्रकारे आता जास्त काय चार्जिंग संपत नाही, ते तिकडे गेलं.
तुला माहिती आहे
तर भावना अशा प्रकारे जास्त काय चार्जिंग संपत नाही, कारण विषय असा आहे, अजून रात्र बाकी आहे आणि वाजले ते म्हणजे 6:30 वाजून गेलेले आहेत ऑलमोस्ट. आणि मित्र आपले येत आहे, दोन मित्र गायब झाले, तर त्यांच्या मागावरती आम्हाला जावं लागणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी पडलो मित्रांनो. हे बघा हे लागलेलं आहे माझ्या, लागलं नाही म्हणजे चिखलात पडलो थोडं. मोबाईल बनवताना काय करणार, यूट्यूबवरची स्ट्रगलिंगच आहे. तर एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ एवढी व्हायरल करा की बाबानू म्हणजे मी जे मेहनत करत आहे त्याचा मला फल भेटलाच पाहिजे मित्रांनो.
ते
जॉब बीब सोडून आलेलो आहे मी आता, समजतंय तर जॉब वगैरे हा.
मोबाईल पाठवून दाखवते, पडला पडलास दाखवते पाठवून.
तर मित्रांनो मी जॉब बीब सगळं सोडून आलो, तर नक्की तुम्ही मला म्हणजे सपोर्ट करून ही व्हिडिओ एवढी व्हायरल करा की ऑलमोस्ट 3000 वॉचिंग टाईम होऊन सुपर thanks तरी येईल, जेणेकरून तुम्ही मला पैसे पाठवून माझा उदरनिर्वाह होईल. तर चला मजाक नाही. आणि हे बघा, हे पडलो असं एवढा मी घसपटलो, घसपटत असं गेलो, जवळजवळ 1-2 मीटरवरती गेलो, तर लागलं नाही पण घसपटलो. ते घरी जाऊन समजेल आता, कारण पडल्या पडल्या लागलेलं आपल्याला जाणवत नाही. तर घरी गेलो ते शिरशिर आणि आग होईल. तर चला, तुम्हाला वाटत असेल आम्ही कुठल्या तरी रानात आलो, जंगलात आलो, नथिंग, you R wrong मित्रांनो. तर इकडं बघा आम्ही आलेलो ते म्हणजे खाडीमध्ये. तर 5 मिनिटांनी आम्ही पोहोचणार खाडीमध्ये. जास्त काय बगबग नाही करत, डायरेक्ट आता काय भेटलंय, कसं काय कामकाज आहे ते तुम्हाला दाखवतो.
फायनली आम्ही पोचलो ते म्हणजे खाडीत. ठीक आहे, तर ही जो खाडी आहे ती अरबी समुद्राला लागलेली आहे आणि त्यामुळे इकडे मच्छी बिच्छी भरपूर प्रमाणात असते. आणि आता संध्याकाळचा समा असल्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहेत. आता पाणी म्हणजे भरते, ती भरती कमीच आहे, म्हणजे आता वट आले वट, त्यामुळे पाणी इकडं कमी आहे. आणि कातलातून आपल्याला थोडा काळजीपूर्वक जावं लागणार आहे, त्यामुळे मी कॅमेरा करतो बंद, नाही तर ह्या पुढे व्हिडिओच नाही होणार जर घसपटलो तर. ठीक आहे, तर आपला मित्र तिकडं कंडल टाकत आहे. तर मी आता केशव भावाला मदत करणार आहे. कोण कोण काय माहित बुवा. तर भावाने आपल्या कंडल आणले आणि कंडल टाकत आहे या ढावात, पाण्यात उतरू. ओ मिस्टर बिस्ट या सगळ्या इकडं. तर गेला आतमध्ये भामटा, लेटेस्ट न्यूज. तर भावानं केशवनी अलाईन केलाय की नको येऊस,
पगोली ठेवते सध्या.
ठीक आहे, तुला लाज वाटते खाड.
इकडे इकडे इकडे.
भावाला काहीतरी भेटलेलं आहे.
मासं काढता येत.
काय बोलतेस?
हो.
मग ते येतील ना आपल्या जाल्यात. केशव भावाने इकडे कंडलचा सेटअप केलेला आहे. तर आता आम्हाला तो मजा करा सांगणार आहे, बोलाल की उड्या मारा पाण्यात, मच्छी इकडं हलवा. बोलवलं उड्या मारायला, उड्या मारणार आहे.
चप्पल सुटली यांचं.
काय मासा असेल तिथनं सवलत.
तर मित्रांनो पहिली बोनी आपली झालेली आहे. तर भेटलेला मासा कुठला आहे काय माहीत, आपलं नाव बी नाही माहीत. ठीक आहे, छोटा आहे पण असू दे, आता काय साईज तर बरी आहे. चला.
दाखव.
तर मित्रांनो भेटलेले आहे टुक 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 टुक. मित्रांनो शब्दाने पुढे एवढं तिकडं
ए आता इथनं जा असा.
काय झालं? कातला आणि चिकट आहे एकदम, कातल शेवाली साठल्यामुळं ते थोडा आम्हाला स्ट्रगल करायला लागतं.
अरे केशव ना.
ते भाव बघू शकता, त्याला झूम कर थोडा. आणि मी सुद्धा आता जात आहे तिकडं. बघ तिथं काय झाला, इकडून पण आलं इकडून पण आलं, मासं बावरलं, इकडे जातील का इकडे जातील.
ये का तिथं?
हा उडव.
येणार तिकडं.
अरे दे पुन्हा का तरी. ये बाबा करकट आहे.
करकट कधी हा अलगच पकडायचा
आलो नको थांब,
असा हो.
येऊ का एकदा
त्याचा काटा लागला ना.
तिकडून? अरे बाबा पाय टाका, भीती वाटत आयला, घाण वाटते इकडे. भावांनो मच्छी भेटो न भेटो पण जी मजा आणि एन्जॉयमेंट होत आहे त्याला तोड नाही. इकडे खूप वंडा आहे, पोहू पण नाही शकत, दरला आहे.
ये चल लवकर, टाइमपास करतो.
कोण रे? अरे वळलीस का काय?
ये फाटवटी.
इकडे ये चल, मी येतो इकडून नुसतं काय
ये मध्ये जाऊन.
ए चल येऊ काय?
नमस्कार मित्रांनो.
जा तू.
दोन आहेत ना, पाणी नाही ना. आणि आटला ना.
मित्रांनो अर्ध्या तासापूर्वी मी दिसत होतो, आता मी दिसत नाही.
आणि आहेत त्या पण पार पालतोय तिकडून उत्तर गेले पूर्ण गेले परत.
तुमची कृपा असू द्या.
ठीक आहे.
बाय.
यासाठी कालवण कुठं आहे नाही रे. येतं रे, आता भरती ना त्याच्यावर मिस करतो तू.
काय?
रिओ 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 एक चार पाच नाही.
राईट कुठे?
नाही, हे चारच होते. हं? पुढे पुढे आहे.
राईट आहे का?
रिओ आपल्याला काय
यो, या ना.
आपल्याला काय आणि रिओ पिणार. अरे अरे
दे.
आहे बा.
रिओ रिओ पिणार स्टार्ट करते ना लल्लू.
थंड आहे बघतो.
व्हिडिओ
काय बॅटरी केशव आणली बॅटरी.
हं. स्प्राईट कोण पिलं लू?
मिक्स कर खोल. कितीला
45.
असलं टाक कुरकुर.
कुरकुरा नाही गाडी चांगले यायला वेगळंच लागतील.
किती रुपये? आठ रुपये आठ बरोबर
हां नाही बोलू नाही कुरकुरा करायचं.
कुरकुरा पण टाका पाहिजे. तुला पण भारी लागला. अरे मजा करते
भावा.
मोरेश काय पिल स्प्राईट?
हा स्प्राईट
मोरू, हे मोरू, स्प्राईट पी स्प्राईट. हो.
एवढं तू माझं.
हा मी पिऊ नाही रे, तू फक्त भेल का?
केस म्हणजे येते. हे तर सुगट छाप.
अरे नाही बरोबर हा ये भावा चांगला कटा कटा काय एवढं झालं भेटूया देगा पण ना
चार सुकलत नाही.
उगं झालं असं वाटतंय. बॅटरी पण काढ आताच, बॅटरी काढ सगळ्या.
ते मुचकर मला चावते की
मला पण जाऊन मी चिकन लावतोय बा पायाला, काय मग
चिकन लावलं ना का?
ना चावणारच नाही.
Our party is on, get on. तर भावानो, आता आम्ही आलो जस्ट पार्टी म्हणजे खाडीमध्ये. तर थोडा खायला पण आणलेला, ते बघा भेल बिल सगळा आणलेला आणि रिव्ह आहेत. That is not paid promotion, only just cheat party.
आज झाला की इकडं आंगडं तोड. दे. तर मित्रांनो, खेकडा गाडीचा लय जरा गिचाट आहे.
थांब थांब थांब, काठी दे. घेऊ का कॅमेरा?
घे तो दे इकडे.
ते का हलणार नाही. इथे लोध.
तर मित्रांनो, साप रेस्क्यू केलेला आहे आपण खाडीमध्ये. बघा कसा चावण्यासाठी तो धावत आहे, तरी पण आपण त्याला सोडून देणार आहोत जिवंतपणेच.
का
सापाला आपण सुरक्षितपणे त्याच्या जागेवर सोडून देणार आहोत, त्याला का आपण हानी पोचवणार नाही.
आम्ही सर्पमित्र नाही तरी सुद्धा आम्ही त्याला जीवनदान दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जिवंत असा भेटलेला आपल्याला खाडीमध्ये. जाऊ दे चल. तर येतोय तो अंगावर, तर जाऊ दे चल. येतो परत, पकड पकड, काय विषय नाही.
असं कसं पकडतो?
तर मित्रांनो भेटला एक कामगिरी, येता येता जाता जाता घरी भेटली कामगिरी, पॉक पॉक.
कुठे गेला? जर नाही.
तर भावांनो तुम्ही बघू शकता पाठीमागे एक नंबर असा चंद्र. Wow, the super cool dangerous.
पाणी. हा हा घेतला ते फोटो काढ एक भावा त्याचा.
रितेशनी पकडला खेकडा, मावशी आता खुश होईल. तर भावानो अशा प्रकारे आमची खाडीचे हाऊस पूर्णपणे मिटलेले आणि आम्ही आता परतीच्या मार्गाला लागलेलो. तर जी काय मच्छी भेटली तुम्ही आजूबाजूला कालोख बघू शकता. तर जी काय मच्छी भेटली ती तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो कसं काय आहे ते, आपल्याला किती भेटले मच्छी. मच्छी भेटण्यापेक्षा जे एन्जॉयमेंट झालेली आहे आमची ती खूपच आणि थोडी स्ट्रगल पण झाली. तर ठीक आहे, तर चला तुम्हाला दाखवतो घरी किती मच्छी भेटली ती. आपले मित्र आहेत आपल्यासोबत आणि एक अजून एक मित्र आलेला आहे चंद्र. चंद्र आहे साक्षीला. तर दिसला जगातला दुसरा बेडूक.
त्याला जाऊ दे, हा जाऊ दे.
तर भावन फायनली घरी आलेलो होत आणि बघू किती मच्छी भेटली ती. ठीक आहे.
समोरून पळशील.
वाव, मस्त प्रकारे आम्हाला मोठी मोठी मच्छी भेटली. तर चला भावांनो भेटू नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.